The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. ausa येथील ग्रामदैवत श्री मुक्तेश्वर मंदिर सभागृहात श्री मुक्तेश्वर देवालय न्यास ausa, श्री मुक्तेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ ausa व श्री मुक्तेश्वर प्रतिष्ठान ausa यांच्या संयुक्त विद्यमाने श्री नाथ संस्थान औसाचे पाचवे पीठाधिपती सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या शुभहस्ते ausa विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार श्री abhimanyupawar यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजक समितीच्या वतीने सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी श्री मुक्तेश्वर देवालय न्यासचे अध्यक्ष ॲडव्होकेट मुक्तेश्वर वागदरे, श्री मुक्तेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री शिवलिंगप्पा आवटी, श्री मुक्तेश्वर सप्ताह समितीचे अध्यक्ष श्री विजयकुमार मिटकरी, श्री मुक्तेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री पवनराज राचट्टे यांच्यासह ॲडव्होकेट भीमाशंकर कारंजे, रविशंकर राचट्टे, नागेशप्पा इळेकर, बसवराजप्पा वळसंगे, ॲडव्होकेट विजयकुमार कारंजे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंद्रशेखर सोनवणे, उपसभापती प्राध्यापक भीमाशंकर राचट्टे, सुशीलदादा बाजपेयी, माजी नगराध्यक्ष किरणप्पा उडगे यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री BS Karanje यांनी केले, तर सूत्रसंचालन युवराज हलकुडे यांनी केले. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मुक्तेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष पवनराज राचट्टे यांनी केले. तसेच ॲडव्होकेट मुक्तेश्वर वागदरे, गुरुबाबा महाराज औसेकर आणि abhimanyupawar यांची मनोगते संपन्न झाली. तर पाहूयात मान्यवरांची मनोगते.
आणि 1963 सालापासून आज ज्या भागामध्ये आज मुक्तेश्वराच्या या प्रसारक मंडळांच्या माध्यमातून शिक्षणाचं प्रचार आणि प्रसाराचं काम हे केलं जातं आणि त्यामधून अनेक असे चांगले विद्यार्थी घडले, चांगल्या पदावरती ते काम करायला लागले. आणि त्यातल्या त्यात आमदारसुद्धा म्हणतात की त्या यादीमध्ये अरे बाबा माझं तरी नाव घ्या, माझं नाव का तुम्ही विसरलात? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे, आमदार मी जरी झालो तरी सुद्धा मी कुठला विद्यार्थी आहे, मी कुठे जगाच्या पाठीवरती कोणत्याही देशामध्ये जरी मी गेलो तर मला अभिमानाने आणि हक्काने मला सांगता यायला पाहिजे, अरे मी कुठला विद्यार्थी आहे, तर त्या मुक्तेश्वर शाळेतला तो मी विद्यार्थी आहे.
म्हणून मला एकच म्हणायचं आहे की ज्या संस्थेमध्ये आपण शिकतो त्या शिकल्यानंतर आपलं काही देणं असतं. आणि आमदार साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्हाला काय मागायचं आहे मागा तुम्ही. आणि बोलता बोलता आत्ता 10 लाखाचा त्यांनी शब्दसुद्धा तुम्हा लोकांना हा दिलेला आहे. मागचे 5 वर्ष मी आमदार साहेबांची खूप जवळून पाहिलो, पण आता ह्या पुढच्या टर्ममध्ये मला जास्त स्मार्ट दिसायला लागलेत ते. मागचे 5 वर्ष लोकांचा सत्कार घेणं, भिवून वागणं, जर अदबीने वागणं, पण हा पुढचा जो टर्म आहे त्यांच्यामध्ये मला जो बदल दिसला तो आमूलाग्र बदल दिसला. त्यांची चप्पल असेल, बूट असेल, त्यांचं पेन असेल, त्यांचे कपडे असतील, भांग पाडण्याची त्यांची एक लबक असेल, चष्मे त्यांचे असतील. हा कशामुळे येतो, कोणामुळे येतो? तर ते एक माणसाच्या मागे एक तो अनुभव असतो आणि तो अनुभव तीच शूद्री माणसाच्या कामाला येते, लक्षात घ्या. म्हणून शास्त्रात असं सांगून जातात, उठा तुम्ही, उठा तुम्ही, जागे व्हा, जागे होऊन तुम्ही कष्ट करा आणि स्वतःचं जीवन तुम्ही समृद्ध करा. म्हणून आत्ता आमदार साहेब बोलताना काय म्हणाले, ठीक आहे, शासन तुमच्यासाठी चार पावलं सदैव पुढे येण्यासाठी तयार आहे, पण त्या शासनासाठी ज्यावेळेस तुमचे जे काही एक नागरिक म्हणून जे आपलं कर्तव्य आहे त्या कर्तव्याला मात्र कोणीही चुकता कामा नये. म्हणून नागरिकांनी सुद्धा आज जे काही शासनाचे चांगले असे योजना आहेत, आज काही योजना बंद पडतात, काही योजना जेमतेम तिथेच राहतात. याला कारण काय असतं? केवळ एकच बाजू म्हणून आपल्याला धरायची नाही आहे, तर सर्व अंगाने आपल्याला तो विचार आपल्याला करायचा आहे. लाडकी बहिणीचा विचार करत असताना पेपरमध्ये आम्ही वाचलो, काही आम्ही गोष्टी जिथे वाचलेलो आहेत, काही योजना मात्र जिथे बंद पडणार आहेत. पण गंमत अशी झाली, लाडक्या बहिणीच्या ज्या योजना ज्यांना ज्यांना जिथे घ्यायच्या आहे त्यांनी निश्चितच घ्यावं, पण ज्यांना गरज नाही त्यांनी कशाला घ्यायला पाहिजे? मला आवर्जून असं सांगायचं आहे. आज ज्यांच्याकडे सुबत्ता आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे सगळ्या सुखसोयी आहेत, आणि अशांनी सुद्धा त्या रांगेमध्ये उभं राहून मात्र त्या सरकारकडून आपण जिथे लाटायचं, हे एक प्रकारे आपण देशाला नव्हे, आपण स्वतःलाच आपण फसवतो, लक्षात घ्या. म्हणून फसवण्याचं काम जे आहे ते आपण आपल्या हातून कधी होऊ द्यायचं नाही, आपण करायचं नाहीये. मला आवर्जून असं सांगायचं आहे, आज आमदारामध्ये एक धमक आहे, आमदारामध्ये एक त्यांच्यामध्ये एक धाडसीपणा आहे. आज काम करण्याची मनोवृत्ती, काम करण्याचं एक सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. बोलताना मला ते बोलून गेले, मला सध्या वेळ हा कमी पडतोय काम करण्यासाठी, म्हणून जास्त आम्ही त्यांना फोनसुद्धा करत नाही. आम्ही खूप कॅल्क्युलेटेड आहोत.
आम्ही सुद्धा खूप कॅल्क्युलेटेड आम्ही आहोत. म्हणून कोणालाही काम करत असताना त्यांच्यामध्ये आम्ही व्यत्यय आणत नाही. काम असेल तर निश्चित तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. आणि आमदार साहेबांचा आत्ता मी पाहिलो, कोणालाही ते उपलब्ध होतात. आमदार म्हणजे केवळ एका पक्षापुरतंच आपण त्यांना मर्यादित आपण बघायचं नाही आहे. आज आमदार म्हणजे आज तालुका म्हणजे पूर्ण परिवार त्यांचा आहे, परिवार त्यांचा आहे. आज अनेक मागचे आमदार ज्या आपल्या ausa शहराला लाभले, ausa तालुक्याला लाभले, आज अनेक जणांचे मी त्यांचा कार्यकाळ मी माझ्या आयुष्यामध्ये खूप मी जवळून पाहिलेलो आहे. पण आता हे जे आमदार आहेत, या आमदाराच्या पूर्वीच्या काळामध्ये तेवढा निधी मिळायचा नाही, पण आजच्या काळामध्ये चालू आमदारांना भरभरून तो निधी मिळतो, लक्षात घ्या. आणि आपण पूर्ण आपल्या भूमिकेला, आमदारकीच्या भूमिकेला आपण न्याय द्याल असं आम्हाला विश्वास नाही तर तो आत्मविश्वास आहे. विश्वास हा शब्द मी वापरत नाही, मी आत्मविश्वास हा शब्द वापरतो, कारण आपण तुमच्या भूमिकेला आज तुम्ही चांगले न्याय देणारच आहात. आणि औशाचं हे जे नावलौकिक आहे, या नावलौकिकाला आपण चार चांद आपल्या हातून लागावेत, हेच मी मुक्तेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो.
की एक अनेक सत्कार माझे झाले आहेत, चालू आहेत, होत आहेत, पण हा सत्कार थोडा वेगळा आहे. एका सात्विक हरिभक्त परायणांच्या हस्ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा सत्कार होतोय, याचा मला मनस्वी आनंद आहे आणि हा सत्कार मी अतिशय नम्रपणे स्वीकारतो. आज मुक्तेश्वर परिवार हा संपूर्ण परिवार या ठिकाणी जमा आहे आणि मुक्तेश्वर संस्थान, मुक्तेश्वर न्यास, मुक्तेश्वर प्रतिष्ठान याची सगळ्याची कार्यप्रणाली या निमित्तानं वागदरे साहेबांनी सांगितली. आणि साहजिकच संस्थेच्या काय अपेक्षा आहेत, न्यासाच्या अपेक्षा आहेत, प्रतिष्ठानच्याही काय अपेक्षा आहेत, या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये वकील साहेब आपण नक्की करू, हेही आश्वासन तुम्हाला मी या निमित्तानं देणार आहे. खरं म्हणजे एक आगळी वेगळी मागणी, म्हणजे सगळ्या मागण्यामध्ये एक सामाजिक मागणी पण वागदरे साहेबांनी केली की तलाव संवर्धनाचे विषय आले या निमित्तानं, न्यासाच्या प्रसादालयाचा विषय झालेलाच आहे. आणि मी अभिनंदन करतो की सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून या ठिकाणी केलं, म्हणजे म्हणूनच सगळ्या दात्यांचा मी आभार मानेल, मनातून आभार मानेल. आणि या ठिकाणी दरवर्षी मी प्रसादाला येतोच आहे, प्रसाद आपण घेतोच प्रसाद, त्यामुळं आजचा प्रसादालय आणखीन काय याच्यात अपेक्षा, तुम्हाला तर मी सांगितलं होतं त्यावेळेस की तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये प्रस्ताव सादर करा. गहिनीनाथ महाराजांनी सादर केला, त्यांना 5 कोटी रुपये मिळाले, आपला प्रस्ताव अजून आलाच नाही. त्यामुळं मी अजूनही सांगतो की तुम्ही सांगा तेवढे पैसे आपण आणू.
पैसे आणायला मी खंबीर आहे, तुम्ही मागा तर. ते कागद जी आहेत ते कागद काळे करण्याचं काम हे तुमचं आहे, बाकी काम माझं. त्यामुळं मी आवर्जून या ठिकाणी जाहीरपणे सांगेल की मुक्तेश्वर न्यासाने संपूर्ण विकास आराखडा तयार करावा. 5 कोटी 10 कोटीचा जेवढा का असेल, हे काय एकदाच मिळणार नाही, टप्प्याटप्प्यानं आपल्याला पैसे मिळणार आहेत. पण तुमचा विकास आराखडा तयार करा. अधिकाऱ्याची बैठक तुमची मी करून दिलेली आहे, अजून पाहिजे अजून एक बैठक करून देतो, पण त्यानिमित्तानं प्रस्ताव तुम्ही सादर करा. जिल्हा परिषदच्या माध्यमातून तो प्रस्ताव आपण मंजूर करून इथल्या स्तरावरच अजून याला ब दर्जा मिळायचा आहे, क दर्जामध्येच आहे, बरोबर आहे ना? मग कच आहे, मग क दर्जा असल्यामुळं जिल्हा परिषद स्तरावरच त्याचे पैसे मिळतात आपल्याला, हे डीपीसीतून याला पैसे मिळता येतात, पण आराखडा मंजूर करून घेऊया. त्यानंतर जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर फॉलो करून आपण मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवा ब दर्जासाठी, कारण ट्रस्ट जुनं आहे आपलं, इथं यात्रा होते, भाविक येतात, अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतात, त्यामुळे आपण डिझर्व करतो मागायला. छोटे छोटे मंदिरं पण आज ब गटामध्ये आहेत, त्यामुळे आपण तर एवढे जुने आहोत, आपण सुद्धा मागं राहिलो. त्यामुळे मी विनंती करेल की आपण सगळ्यांनी एक चांगला प्रस्ताव रिसर तुम्ही द्या, ब वर्गामध्ये आपण याला कन्वर्ट करू आणि राज्य शासनाचा जो काही निधी आहे तो निधी आणण्यामध्ये मी तर कमी पडायचं कारण नाही, त्यामुळे मी निधी कमी पडणार नाही, हे तुम्हाला आश्वासन या निमित्तानं मी देणार आहे. संस्थेची मागणी आली की त्यांना डिजिटल रूम पाहिजे, सोलार पाहिजे आणि 20 रूम 22 खोल्या बांधण्यासाठी काय निधी आवश्यकता आहे. पण एक नम्रपणे सांगू इच्छितो की राज्य शासनाच्या माध्यमातून कुठलाही आमदाराला निधी संस्थेला देता येत नाही, त्यामुळे खासदाराला देता येतो. मी अजितराव गोपछडेला विनंती करेन, खास ते माझे जवळचे मित्र आहेत आणि त्यांच्या माध्यमातून तुमची ही मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही मिळून करूया, हे आश्वासन तुम्हाला मी देतो. पण मी तुम्हाला पुस्तकाला पैसे देऊ शकतो, कॉम्प्युटरला पैसे देऊ शकतो, याला पैसे द्यायला काही अडचण नाही. म्हणून मी तात्काळ 10 लाख रुपये तुम्हाला देतो, तुम्हाला कुठं वापरायचे ते वापरा नियमातून. हो महाराज, अजून लागेल तर मला अजून सांगा, पण डेव्हलपमेंटवर खोल्या बांधायला, मैदान बांधायला किंवा याला आमदार निधी देता येत नाही. आमदार निधी कॉम्प्युटर, लायब्ररी, पुस्तक, बाकीच्या तुम्ही डिजिटल फर्निचरला म्हणलात त्याला देता येतो, पण याला देता येत नाही. म्हणून जे माझ्या नियमात आहे ते सगळे पैसे तुम्हाला मी 10 लाख तर आता लगेच देतो, उद्याच पत्र घेऊन जावा. पण आणखीन काय लागले तर आणखीनही तुम्हाला मी या निमित्तानं द्यायला माझी पूर्णपणे तयारी आहे. कारण हे संस्था हे वैभव आहे औशाचं. मुक्तेश्वर म्हणलं की ausa हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं जळकोटे सरांचा उल्लेख आपण केला, त्यांच्या रूपानं नावारूपाला आलेली ही संस्था आहे, आज एका चांगल्या टप्प्यावर आलेली आहे. पण अजूनही काही करण्याची गरज आहे, कारण इतक्या जुन्या संस्था आज महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात संस्था जाळं उभा केलेलं आहे. आपण मात्र आणखी कॉलेज लेवलपर्यंत अडकलो आहे, अजून आपल्याला बरंच काही करता येऊ शकतं.
म्हणजे अनेक युनिट आपल्याला आणता येतात. डेडिकेटेडली कुणीतरी एकानं पुढे यावं संस्थेमधून आणि त्यांनी या संस्थेमध्ये लक्ष घालावं, कारण आपल्याकडे फक्त 10वी 12वीपर्यंतच आहे. त्याच्या पुढे आपण जुने म्हणून सांगतो 60 वर्षापूर्वीचे, पण 60 वर्षामध्ये बाकीच्यांनी केलेली प्रगती पाहता आपली प्रगती आपल्याला करण्याची अत्यंत गरज आहे, असंही माझं स्पष्ट मत आहे. ते वाईट वाटलं तरी मी माझं स्पष्ट मत या ठिकाणी मांडणार आहे, कारण आपण या ठिकाणी मागे आहे या विषयामध्ये. आणि माझ्यासारखा आमदार तुम्हाला पाठीशी आहे, जे लागल ते गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमच्यासोबत मी यायला तयार आहे. या संस्थेला जे जे काही लागल ते सगळ्या गोष्टी आपण करूया. तुम्हाला मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज काढायचं आहे, डी फार्मचे आहे, बी फार्मचे आहे, डी एड आहे, बी एड आहे, MPEd आहे, काय जे जे काही युनिट आपल्याला करायचे आहेत, जे जे काही ड्रीम संस्था चालकांनी त्यावेळेस पाहिलेलं करताना ते ड्रीम तुमच्या हाताने पूर्ण व्हावं, माझ्या त्यात हातभार खारीचा वाटा राहावा ही मुक्तेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आपण पुढे होऊन या निमित्तानं जे जे काही करता येईल त्या सगळ्या गोष्टी आपण कराव्या अशी सूचना माझा विनंती या निमित्तानं मी आपल्याला करणार आहे. या ठिकाणी हे खरं आहे की विद्यार्थी हित जपणारी संस्था आहे. मीही एक वर्ष या शाळेमध्ये शिकलो आहे, त्यामुळे त्या यादीमध्ये त्या सगळ्याचे माझंही नाव घाला, तुमचा आमदार त्या शाळेचाच विद्यार्थी आहे असं म्हणलं तरी काय वावगं या निमित्तानं ठरणार नाही. आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला या ठिकाणी करण्यासारख्याच मी करतोय, करत आलोय. वाघदरे साहेबांच्या माध्यमातून अरविंदराव इथं असतील, त्यांनी खूप पाठपुरावा करून या ठिकाणी आपल्याला सिनियर डिव्हिजनची मागणी केली, आपण ती मागणी पूर्ण केलेली आहे. आणि प्रामुख्यानं या मंदिराला समोर ठेवून आपण हा रोड तयार जो केला आहे, आता सिमेंट रोड आहे. हा सिमेंट रोड करायचं कारण काय गुरु बाबा, सगळी औशाची मंडळी या रस्त्याने सकाळी सकाळी फिरते आणि या ठिकाणी चुकीचे काही प्रकार घडत होते त्या कॉर्नरला, म्हणून आपण जाणीवपूर्वक तिथलं अतिक्रमण काढून टाकलेलं आहे बसस्टँडच्या बाजूचं. त्या अतिक्रमणामुळे त्या विद्यार्थ्यांना त्रास होता. आपल्या श्रावण महिन्यामध्ये असंख्य आपल्या माता भगिनी पूजेला या ठिकाणी येतात, काही चुकीचे प्रकार त्या ठिकाणी घडत होते, म्हणून आपण जाणीवपूर्वक तिथले अतिक्रमण काढलेले आहेत. पुन्हा राग येऊ लोभ येऊ आपण ते काढून टाकले. आणि त्यामुळे हा रोड डेव्हलप करायचं कारणच ते आहे. सकाळ सकाळी आपले फिरायला जातो आपण, आपले उंबरग्यापर्यंत लोक फिरायला चालले, म्हणून हा रोड ह्या उंबरग्यापर्यंत नाही, त्या उंबरग्यापर्यंत सिमेंट रोड केलेला आहे. कुठंपर्यंतही जावा त्या ठिकाणी तुम्हाला सकाळी 3 किलोमीटर जाणे, 3 किलोमीटर येणे, 6 किलोमीटरचा व्यायाम. राजू पाटील तुम्हाला गरज आहे व्यायामाची, जरा शरीर जास्त झालेलं आहे, त्यामुळे आपणही जरा ह्या रोडचा आस्वाद घ्यावा ही विनंती तुम्हाला या निमित्तानं करणार आहे. एकूणच काय तर ausa सुरक्षित करण्याच्या दृष्टीने आपण पावलं उचलतोय. आणि म्हणून मी मागच्या काळामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये 5 कोटी रुपये आपण CCTVसाठी दिलेले आहेत. आणि हा रोडवर किमान राचट्टे आप्पाच्या शेतापर्यंत आपण CCTV लावणार आहे, जेणेकरून सकाळ सकाळी पहाटे जी जाणारी मंडळी आहे ते सुरक्षितपणे आपला सकाळचा एक्सरसाइज करतील ही व्यवस्था करतोय. औशाच्या कानाकोपऱ्यामध्ये चांगले CCTV कॅमेरे असतील, जे जे कॅमेरे मलबार हिलला आहेत, मुंबई पुण्यामध्ये आहेत मोठे मोठे कॅमेरे, त्या प्रकारचे कॅमेरे आपण औशामध्ये लावतोय, जेणेकरून आमच्या माता भगिनीचं हित जोपासलं जाईल, विद्यार्थ्यांचं हित जोपासलं जाईल, चोरी होणार नाही, असा प्रकार आपण या निमित्तानं करतोय. अनेक विषय मार्गी लागलेले आहेत आणि बरंच काय करण्यासारखं आहे, बरंच काय करतोय आपण. त्या निमित्तानं सांगत असताना मी आज पाण्याचा विषय आपला जवळपास मिटला आहे, पण वाढीव ausa जे आहे, अजून वाढीव औशाला पाईपलाईनचं काम चाललेलं आहे. 50 कोटी रुपये आपण अतिरिक्त मंजूर केले, त्याचंही काम चालू आहे. अजून 1-2 महिन्यामध्ये जास्तीत जास्त वाढीव औशापर्यंत पाणी पोचेल. आणि मी सूचना केलेल्या आहेत प्रशासनाला की प्रत्येक घराला पाणी पोचलं पाहिजे, तशी यंत्रणा आपण राबवतोय, राबलेली आहे. आणि काही राहिलं असेल तर आवर्जून मला सांगा, मी इथंच आहे, तेही आपण दुरुस्त करू. तलाव संवर्धनामध्ये आपण जवळपास 14 कोटी रुपये आपण आणलेले आहेत. तिन्ही तलाव आपण डेव्हलप करतोय. मागच्या काळामध्ये वर्कआउटर झाली पण आपण थांबवलं, कारण काय गोष्टी चुकीच्या मागच्या काळामध्ये घडल्या त्या पुन्हा घडू नये यासाठी स्वतः मी मॉनिटर करतोय. आणि तलाव संवर्धनामध्ये तुमची आणि नगर परिषदेच्या अधिकाऱ्याची बैठक करून देतो, तुम्हाला कसं पाहिजे डेव्हलपमेंट तशी डेव्हलपमेंट तुम्ही करून घ्या. मी त्या सूचना नगरपालिकेला या निमित्तानं करणार आहे. हाच नाही तर तोही तलाव एक वेगळा डेव्हलप आपल्याला करायचा आहे, एक आगळा वेगळा ausa आपल्याला या निमित्तानं डेव्हलप करण्याचा प्रयत्न चालला आहे. स्वच्छ, सुरक्षित आणि सुंदर ausa घडवण्याकडे आपलं काम आहे. पहिल्यांदा स्वच्छता करूया. या स्वच्छता अभियानामध्ये प्रत्येक नागरिकाच्या कॉन्ट्रीब्युशनची आवश्यकता आहे. शेवटी अधिकारी किंवा आमदार हे मिळून काय करू शकणार नाहीत, जोपर्यंत पार्टिसिपेशन तुमचं होणार नाही तोपर्यंत आपण काय करू शकत नाही. त्यामुळं स्वच्छ ausa करत असताना आपल्या सगळ्यांनी आपल्या घरातला कचरा हा रस्त्यावर टाकणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा, मेनकापड वेगळे, अशा पद्धतीनं केलं आपण एक चांगल्या पद्धतीची सुरुवात आपण या ठिकाणी केली पाहिजे किंबहुना करावी, अशी सूचना विनंती या निमित्तानं आपल्याला मी करणार आहे. सुरक्षित करायचं काम आमचं आहे. आम्ही पोलीस अधिकारी CO बसून औसाला सेफगार्ड कसं ठेवता येईल यासाठी आपण प्रयत्न प्रामाणिकपणे या ठिकाणी करतोय. एकूणच काय तुम्ही बघत असाल तर आता डांबरी रस्ता तुम्हाला बघायला मिळणार नाही औशामध्ये. औशाच्या गल्लीबोळामध्ये सिमेंट रस्ताच राहील. यापुढे जे काय रस्ते होतील सिमेंटचेच रस्ते होतील असंही तुम्हाला या निमित्तानं आश्वस्त करतो. आज इथं शेखर तात्या आहेत, मार्केट कमिटीमध्ये पण आम्हाला बोलवलं होतं, त्याही ठिकाणी आवटे साहेब होते. त्यांची मागणी तीच होती की डांबरी रस्ता आम्हाला नको, कारण हेवी लोडेड ट्रक त्या ठिकाणी येतात. त्यामुळे मार्केट कमिटीचीही आपण मागणी पूर्ण केली आहे. ऑलरेडी आपण 1 कोटीचा रस्ता केलेला आहे, अजून एक 1.25 कोटीचा रस्ता आपण ऑलरेडी मंजूर केलेला आहे. अजूनही लागले 1-2 कोटी रुपये तर तेही देतो. पण ausa शहरामध्ये किरणप्पा कुठेही आपल्याकडे डांबरी रस्ता बघायलाच मिळणार नाही आपल्याला. आता सिमेंट रस्तेच करू आपण याकडे त्याकडला, जेणेकरून पुढचे 10-20 वर्ष काय होणार नाही अशी व्यवस्था एक चांगली निर्माण करतोय आपण. औशाच्या या मुक्तेश्वर परिवारानं खास करून मला बोलवलं आणि माझा सन्मान सत्कार केला, आमदार झाला म्हणून. खरं तर मी आभार मानायला आलोय, मी आमदार तुम्ही मला केलेला आहे, मी झालो नाही, तुमच्यामुळं मी या ठिकाणी आमदार आहे.
त्यामुळं अतिशय नम्रपणे हा सत्कार स्वीकारत असताना आपल्याप्रती मी भाव व्यक्त करतो की आपल्यामुळं मी या ठिकाणी दुसऱ्यांदा मागच्या वेळेसपेक्षा 7-8 हजार जास्त मतांनी निवडून तुम्ही मला दिलात, त्याबद्दल विशेष आभार या निमित्तानं मानतो. आणि ज्या काय अपेक्षा न्यासाच्या असतील, संस्थेच्या असतील, आपण समोर समोर ऑन टेबल बसून आपण चर्चा करू, त्यात मार्ग काढू. पुन्हा एकदा विनंती करतो की आपण संस्था आहे ती चालवण्यापेक्षा वाढवता कशी येईल. आणि दयानंद कॉलेज असतील, आज दयानंद कॉलेजमध्ये कुठलं युनिट नाही, सगळे युनिट कॉलेजने आणलेत. जे जे latur ला ते औशाला असलं पाहिजे असं माझं मत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुक्तेश्वर संस्थेनं पुढे यावं, जे जे लागेल AICTपासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत सरकार आमचं आहे. त्यामुळे काय काळजी करता राजू पाटील कारण नाही. तुम्ही सांगाल ते, तुम्ही म्हणाल ते करू. इतकं आश्वस्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं प्रमुख उपस्थित आदरणीय बाबा, आदरणीय आमदार साहेब व मुक्तेश्वर परिवाराचे सर्व मान्यवर, आजच्या या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती राहिली त्याबद्दल आपलंही आभार व्यक्त करतो. आमदार साहेबांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थिती राहिली. साहेब, खरं तर आभाराच्या कार्यक्रमात काही मागायचं नसतंय, पण हा सोहळा अनौपचारिक आहे, हा परिवारातला सोहळा आहे. आम्हाला खरं तर अभिमान आहे की महाराष्ट्राचं सर्वोच्च सभागृह, त्या सभागृहात ह्या मुक्तेश्वर परिवाराचा एक सदस्य त्या ठिकाणी राहतो, या गोष्टीचा अभिमान आहे. आणि म्हणून अनौपचारिक पद्धतीनं मी एक मागणी करतोय की संस्थेनं मागणी केली, न्यासानं मागणी केली, आम्ही समाजकार्य जे करतोय प्रतिष्ठानच्या माध्यमातून, साहेब मुक्तेश्वर रोडला जोडणारा जो मुख्य रस्ता आहे त्या ठिकाणचं अतिक्रमण आपण काढल्याचा शब्द दिला, ते परत बसतंय, ते मुक्त करावं. त्या ठिकाणी स्वागत कमान, ग्रामदैवत मुक्तेश्वराच्या नावानं त्या ठिकाणी स्वागत कमान, आणि या ausa शहराला सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये एक वसा वाढवण्यासाठी एक नाट्यगृह या मुक्तेश्वर परिसरामध्ये उभं करावं अशी एक मागणी या मंचाच्या वतीने करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमानंतर आपणा सर्वांसाठी सुरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे आणि हा कार्यक्रम या संपला या ठिकाणी जाहीर करतो.